नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक यामध्ये आज आपण पाठ क्रमांक एक आपली पृथ्वी आपली सूर्यमाला या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. आपण या पाठामध्ये तारे म्हणजे काय, ग्रह, सूर्यमाला तसेच उपग्रह, बटुग्रह, लघुग्रह याविषयी माहिती घेतली. त्याचबरोबर गुरुत्वाकर्षण म्हणजे काय हे देखील आपण समजलेले आहात. तर आज आपण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या स्वाध्यायाला. संपूर्ण स्वाध्याय प्रश्न पहिला एक, काय करावे बरे? पहा, प्रश्न आहे, लघुग्रहांच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आहे, ती आता सूर्याच्या दिशेने झेपावत आहे. आपली पृथ्वी नेमकी तिच्या मार्गात येणार आहे. या खगोलीय वस्तूशी पृथ्वीची टक्कर होण्याची शक्यता आहे. ही टक्कर टाळण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल? पहा उत्तर. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक आपल्याला काय करावे बरं असा प्रश्न दिलेला आहे की लघुग्रह आहे, त्यातील समजा एखादी वस्तू जर निखळली, ती जर आपल्या सू सूर्याच्या दिशेने झेपवत आणि ती पृथ्वीच्या मार्गामध्ये जर येणार असेल किंवा पृथ्वीशी जर टक्कर होणार असेल तर त्यावेळी आपण काय करू शकतो, त्यासाठीचे आपल्याला उपाय सुचवायचे आहेत. पहा, साधारणपणे आपण असे उपाय करू शकतो. पहा, लघुग्रहाचे मार्ग बदलण्यासाठी अंतराळाद्वारे किंवा छोट्या क्षेपणास्त्राने त्याला धक्का देता येईल. तसेच लेझर किरणाच्या सहाय्याने लघुग्रहावरच्या पृथ्वीचे बाष्पीभवन करून त्याचे वस्तुमान बदलता येईल. या वस्तुमान बदलामुळे लघुग्रहाचा मार्ग देखील बदलेल. त्याचबरोबर पहिला उपाय म्हणजे एखादा संहारक अस्त्राने लघुग्रहाचे तुकडे करता येतील. त्यानंतर लघुग्रहाचा मार्ग बदलता येईल. त्याचबरोबर आरशे बसवलेल्या अंतराळाद्वारे सूर्यकिरणाचा मारा दीर्घकाळपर्यंत जर लघुग्रहावर केला तर लघुग्रहावर दाब निर्माण होऊन त्याचा मार्ग बदलू शकतो. किंवा एखादे अंतराळयान या लघुग्रहाच्या जवळ ठेवले तर त्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे लघुग्रहाची गती व मार्ग बदलता येईल. याचबरोबर खगोलशास्त्राची आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाची इतकी प्रगती झाली आहे की अशा वेळ आलीच तर आपण हे टक्कर टाळू शकतो. म्हणजे असे अनेक मार्गाने आपण लघुग्रहाची आणि होणारी पृथ्वीची टक्कर टाळू शकतो. पुढे प्रश्न आहे पहा, त्यानंतर प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. आता यामध्ये काय पहा, एक, सूर्य अचानक गडप झाला तर आपल्या सूर्यमालेचे काय होईल? पहा, जर सूर्य अचानक गडप झाला तर काय होईल? एकतर सर्वत्र अंधार होईल. त्यानंतर सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे सर्व वनस्पती झाडे मरून जातील, त्यांना अन्न तयार करता येणार नाही. त्याचबरोबर सर्व ग्रहांचे परिभ्रमण थांबेल. त्याचबरोबर आठवडे महिने सर्व काही नाहीसे होईल, ऋतू बदलणार नाहीत, दिन रात्रीचे चक्र संपेल, सौर ऊर्जेवर चालणारे उपक्रमे बंद पडतील आणि सूर्य नसल्याने उष्णता संपेल, सगळीकडे थंडीचे साम्राज्य येईल. याचबरोबर पाऊस पडणार नाही. सूर्याची उष्णता नसल्याने पाण्याची वाफ होऊन ढग तयार होणार नाही, त्यामुळे जलचक्र थांबेल. आणि हे जर झालं तर सगळीकडे सूर्य नसल्यामुळे काही जंतूची वाढ देखील होईल आणि रोगराई होईल. आणि सर्वात महत्त्वाचं, सूर्य जर गडप झाला तर जीव, जंतू किंवा माणूस हा प्राणी जगणार नाही. अशा प्रकारे सूर्य नसतील तर परिणाम होऊ शकतील. आता पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक दोन. असे समजा की मंगळ ग्रहावरील तुमच्या सवंगड्याला तुमचा पत्ता कळवायचा आहे. तुम्ही नेमके कोठे राहता ते त्याला किंवा तिला नीट कळले पाहिजे. तुम्ही तुमचा पत्ता कसा लिहाल? आता आपण इतरांना आपला पत्ता सांगत असतो, त्याचबरोबर मंगळ ग्रहावर एखादा आपला मित्र आहे तर त्याला जर आपण पत्ता कळवाय कळवायचा असेल तर आपण अशा प्रकारे कळवला पाहिजे. पहा उत्तर, आपण छोटासा एक पत्ता लिहूया. छोटा भीम, ढोलकपूर, पालघर पश्चिम, त्यानंतर पिनकोड चारशे एक चारशे चार, महाराष्ट्र राज्य, भारत देश, आशिया खंड आणि पृथ्वी हा तिसरा उपग्रह सूर्यमालेतील आकाशगंगा. अशा प्रकारे आपण आपला पत्ता त्या मित्राला मंगळावरील सांगू शकतो. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक दोनचे उत्तर आपणाला लिहायचे आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न तिसरा आहे पहा, सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाचा क्रम चुकला आहे ते ओळखून सूर्यापासून ग्रहाचा योग्य क्रम लिहा. आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला सूर्यमालेचे चित्र दिलेले आहे आणि त्या ठिकाणी ना काही ग्रहांची जी कक्षा आहे त्यामध्ये बदल झालेला दिसून येतो, त्यांचा जो क्रम आहे तो चुकला आहे. जर आपण नीट निरीक्षण केलं या आकृतीचं तर आपल्याला समजतं की मंगळ आणि पृथ्वी यांच्यामध्ये अदलाबदल झालेली आहे. त्याचबरोबर गुरु व शनी यांचा क्रम देखील चुकलेला दिसून येतो आपल्याला. या ठिकाणी आपल्याला पहा गुरु आणि श शनीचा क्रम चुकलेला आहे, त्याचबरोबर मंगळ आणि पृथ्वीचा क्रम देखील या ठिकाणी चुकलेला दिसून येतो. तर योग्य क्रम असणार आहे ग्रहांचा जर आपण पाहिलं सूर्यमालेतील तर क्रम आहे पहिला बुध, त्यानंतर शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस व नेपच्यून अशा प्रकारे क्रम असणार आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक तीनचं काय करायचं आहे, उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न चौथा आहे पहा, मी कोण. आता अ एक कोडे आहेत आपल्याला, आपण त्याचे उत्तर लिहायचे आहेत. पहा, पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता, तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नेहमीपणे नियमितपणे बदल होतो. बघा आपण पृथ्वीवरून कोणाला पाहतो, त्याचा प्रकाश नेहमीच कसा प्रकाशित जो भाग असतो तो बदलतो, तर याचं उत्तर असणार आहे चंद्र.
आपण चंद्र हे उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील पहा, मी स्वयंप्रकाशी आहे, माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो. आता स्वयंप्रकाशी तारा असतात आणि तो इतरांना प्रकाश देतो, म्हणजे कोण आहे आपण पाहतो त्याला सूर्य. याचं उत्तर असणार आहे सूर्य. त्यानंतर ई, मी स्वतःभोवती, ग्रहाभोवती आणि ताऱ्याभोवती फिरतो. आता कोण बघा स्वतःभोवती, ग्रहाभोवती आणि ताऱ्याभोवती फिरतात? उपग्रह. याचं उत्तर असणार आहे उपग्रह. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, मी स्वतःभोवती फिरतो आणि ताऱ्याभोवती प्रदक्षिणा घालतो. कोण असतात स्वतःभोवती आणि ताऱ्याभोवती प्रदक्षिणा घालणारे? तर ते असतात ग्रह. आपण याचं उत्तर लिहायचं आहे ग्रह. त्यानंतर उ, माझ्यासारखी सजीव सृष्टी इतर कोणत्याच ग्रहावर नाही. आपल्याला माहित आहे सजीव सृष्टी कुठं आहे? पृथ्वी. तर याचं उत्तर असणार आहे पृथ्वी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, मी पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे. आता आपल्याला माहित आहे पृथ्वीपासून सर्वात सर्वात जवळचा तारा कोणता आहे? सूर्य. तर याचं उत्तर सूर्य आहे. अशा प्रकारे प्रश्न चौथा मी कोण या प्रश्नाचं आपण उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट का वापरतात? आता आपण उत्तर लिहूया. पा उत्तर, अवकाशयान पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर नेण्यासाठी अवकाश प्रक्षेपण तंत्र वापरले जाते. यासाठी शक्तिशाली रॉकेट किंवा अग्निबाण वापरले जातात आणि या अग्निबाणात प्रचंड प्रमाणात इंधने जाळली जातात. अनेक टन वजनाच्या अवकाशयानाचे प्रक्षेपण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने करण्यासाठी अशा रॉकेटची गरज असते, म्हणून अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट वापरतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, कृत्रिम उपग्रह कोणकोणती माहिती देतात? आता सॅटेलाइट असतात ते आपल्याला कोणकोणती माहिती देतात? आपण उत्तर लिहूया. उत्तर, कृत्रिम कृत्रिम उपग्रह आपणाला पुढील प्रकारची माहिती देतात. उपग्रहांच्या मदतीने खूप लांब अंतरावरून पृथ्वीवरील निरीक्षणे करता येतात. त्यानंतर या निरीक्षणावरून शेती, पर्यावरण, हवामान अंदाज, पृथ्वीवरील पाणी व खनिज यांची जागा अशी माहिती मिळवता येते आणि या माहितीच्या आधारे आपण नकाशे तयार करू शकतो आणि कृत्रिम उपग्रहामुळे संदेशवहन देखील शक्य होतं. अशा प्रकारे प्र कृत्रिम उपग्रह आपणाला महत्त्वाची माहिती देतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला पाठ क्रमांक एक आपली पृथ्वी आपली सूर्यमाला या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय संपलेला आहे. तसेच या पाठाच्या खाली आपल्याला दोन उपक्रम दिले आहेत पहा. एक आहे अवकाश संशोधनासंदर्भात भित्तिपत्रके तयार करून त्यांचे शाळेत प्रदर्शन भरवा. तर आपण हे आपल्या शिक्षकांच्या, मित्रांच्या आणि पालकाच्या मदतीने आपण अवकाश संशोधनाविषयी भित्तिपत्रके तयार करायचे आहेत आणि ते शाळेमध्ये प्रदर्शन भरवायचं आहे. आणि दुसरा उपक्रम आहे सूर्यमालेतील कोणकोणत्या ग्रहांना उपग्रह आहेत याची माहिती मिळवा.
तर आपण हे देखील शिक्षकांच्या मदतीने मिळवा किंवा इंटरनेटचा वापर करा आणि सूर्यमालेतील कोणकोणत्या ग्रहांना उपग्रह आहेत याची माहिती आपण मिळवायची आहे. तर अशा प्रकारे आपण हे दोन उपक्रम पूर्ण करायचे आहेत. तर या ठिकाणी आपण आपली पृथ्वी आपली सूर्यमाला या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.